नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतो आहे आणि मी तुम्हा सर्वांचं आपल्या या सुखानो या या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुमच्याशी बोलणार आहे ते शिक्षक, पालक आणि विद्यार्थी या सगळ्यांसाठी उपयुक्त अशा एका विषयावर. या विषयाचं नाव आहे त्यांच्या पंखात बळ देताना. मंडळी, पूर्वी लहान मुलांना चालता यावं म्हणून पांगुळगाडी असायची, लाकडाची बनवली जायची. तिला तीन चाकं असायची. मूल हळूहळू तिला धरून उभं राहायला लागायचं आणि मग हळूहळू चालायला शिकायचं. पण त्याला थोडं चालता यायला लागलं की पालक ही पांगुळगाडी काढून घ्यायचे आणि मग आधाराशिवाय चालण्याची सवय त्या मुलाला व्हायची. आजकाल नवीन गाड्या आल्या आहेत, अगदी आधुनिक. त्यात मुलांना बसवतात, त्यात बसूनच मुलं चालायला शिकतात, शक्यतो पडत नाहीत. शिवाय त्यात गाणं, संगीत वगैरे ऐकण्याची सोय असते. पण तरीसुद्धा एक दिवस ही गाडी काढून घ्यावी लागते. त्याचं कारण आहे की त्या मुलाला स्वतःला चालता यावं म्हणून. मंडळी, आपला मुलगा किंवा मुलगी यांना त्यांच्या पायावर चालता यावं म्हणून आपली किती धडपड असते. मग हेच धोरण आपण ते मोठे होईपर्यंत का नाही राबवत? एकदा त्यांच्या पंखात बळ आलं की घेऊ द्या ना त्यांना गगन भरारी, होऊ द्या आकांक्षा पुरती गगन ठेंगणे. त्यांची काळजी नका करू, त्यांचा धरलेला हात सोडा. आईवडील म्हणून आईवडील जत्रेत आपलं मूल हरवेल म्हणून त्याचा हात घट्ट पकडतात, त्याला हात सोडू नको म्हणून सांगतात. पण तो जत्रेत हिंडण्या फिरण्या इतका मोठा झाला की सोडा त्याचा हात, शोधू द्या त्याला स्वतःचा रस्ता.
पण नाही, आम्ही सोयीस्कररित्या हे विसरतो. त्याला त्याचं स्वातंत्र्य देत नाही. त्याच्या जीवनात नको तेवढी ढवळाढवळ करतो. मंडळी, गेल्या काही वर्षातले दहावी आणि बारावीचे निकाल पाहिले आपण तर या सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात येतील. मंडळी, दहावीच्या परीक्षेमध्ये निकाल लागल्यानंतर आपल्याला असं आढळून येतं की शंभरपैकी शंभर गुण मिळवणारे, शंभर टक्के गुण मिळवणारे अनेक विद्यार्थी असतात आणि नव्वद टक्क्यांच्या पुढं गुण मिळवणारे तर अगणित असतात. प्रश्न असा पडतो की ही गुणांची शर्यत कुठं चालली आहे? एक उदाहरण सांगतो. माझ्याकडे मार्गदर्शनासाठी दहावीची एक विद्यार्थिनी काही वर्षांपूर्वी यायची. ती फार हुशार होती असे नाही, किंबहुना सातवी आठवीच्या वर्गात असताना जे इंग्रजी व्याकरण येणं अपेक्षित होतं तेही तिला येत नव्हतं. शाळा, शिकवण्या, क्लासेस यामध्ये ती व्यस्त होती, पण उपयोग मात्र फारसा काही होत नव्हता. आणि या मुलीला चक्क त्र्याऐंशी टक्के गुण मिळाले. तिला त्र्याऐंशी टक्के गुण मिळाले म्हणून मला वाईट वाटण्याचं काही कारण नाही, पण आयुष्यभर शिक्षक म्हणून काम केलेल्या आणि अनेक विद्यार्थी हाताखालून गेलेल्या माझ्यासारख्या शिक्षकाला ही गोष्ट निश्चितच अंतर्मुख करून गेली. मंडळी, मी असेही काही विद्यार्थी पाहिले आहेत की दहावीत असताना ज्यांना व्यवस्थित वाचन करता येत नाही, गणितातली गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी यासारखी किमान कौशल्य नीट येत नाहीत. एवढंच काय, पण काहींना आपलं नावसुद्धा नीट लिहिता येत नाही. पण अशीही मुलं चांगल्या गुणांनी दहावी पास झाली आहे आणि होत आहेत असं आढळून येतं. ही मुलं पुढच्या आयुष्यात शिक्षणात फारशी प्रगती करू शकत नाही आणि ज्यांना पात्रता नसताना भरमसाठ गुण मिळाले आहेत असे विद्यार्थी उच्च शिक्षणात मागे पडतात. स्पर्धा परीक्षा किंवा व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या सी ई टीमध्ये अयशस्वी होतात. माझा प्रश्न असा आहे की आपण या मुलांना त्यांची लायकी योग्य वेळी का कळू देत नाही? लहानपणापासूनच त्यांना मार्कांच्या शर्यतीमध्ये का धावायला लावतो?
मी असेही काही शिक्षक पाहिले आहेत की जे त्यांना शिकवायचं असताना पुरेशी तयारी न करता वर्गावर जातात. गेले तर नीट शिकवत नाहीत. त्यापुढची पायरी म्हणजे काही मंडळी तर बऱ्याच वेळेला आपल्या तासालाच वर्गावर जात नाहीत. अशी मंडळी शाळा प्रमुखांना चांगली माहिती असतात, पण दुर्दैवानं त्यांना जाब विचारण्याची हिंमत ना शालेय प्रशासन दाखवतं ना शाळेचं व्यवस्थापन मंडळ. अर्थात हा एक वेगळा विषय आहे, पण या ठिकाणी त्याचा उल्लेख करण्याचं कारण असं की अशा शिक्षकांच्या वर्गातली मुलंसुद्धा या दहावीत आलेल्या गुणांच्या पुरामुळं तरून गेली आहेत आणि आपोआपच मग अशा शिक्षकांकडे उठणारी बोटं शांत झाली आहेत. एवढंच नव्हे तर उत्तम शिक्षक म्हणून या निकालानं त्यांच्यावर शिक्कामोर्तब केलं आहे. मंडळी, लहानपणापासून आपल्या मुलांच्या गुणांकडे अवास्तव लक्ष देणारे पालक आणि शिक्षक पालक मी पाहिले. एखादं विशिष्ट पारितोषिक त्यांना मिळावं म्हणून त्यांचे गुण वाढवण्याचा प्रयत्न करणं, केवळ तेवढ्यासाठीच त्यांना विशिष्ट स्पर्धेत भाग घ्यायला लावणं, या गोष्टी मी पाहिल्या आहेत. पण यात आपण आपल्या मुलांचं हित न करता हानी करतो आहोत हे दुर्दैवानं त्यांच्या लक्षात येत नाही. त्या मुलाला आपण कुठं आहोत हे कळायला नको का? तसं त्याला कळलं म्हणजे आपल्या उणीवांची जाणीव त्याला होईल आणि तो अधिक सजगपणे आपल्या प्रगतीकडे लक्ष देऊ शकेल असं मला वाटतं. शिक्षण म्हणजे सर्वांगीण विकास, प्रगती हे शब्द आम्ही फक्त बोलतो, पण प्रत्यक्षात त्याविरुद्धच वागतो. आजकाल अब्राहम लिंकनचं हेडमास्तरास पत्र बऱ्याच वह्या पुस्तकांवर छापलेलं आपल्याला आढळून येतं, पण आपण सगळे ते कधी मनापासून वाचतो का? हे पत्र सगळ्यांनी खरं तर पुन्हा पुन्हा वाचण्यासारखं आहे, मनन करण्यासारखं आहे. ते पत्र असं आहे: प्रिय गुरुजी, सगळीच माणसं न्यायप्रिय नसतात, नसतात सगळीच सत्यनिष्ठ. हे शिकेलच माझा मुलगा कधीतरी. मात्र त्याला हे देखील शिकवा की जगात प्रत्येक बदमाशा गणिक असतो एक साधुचरित पुरुषोत्तमही.
स्वार्थी राजकारणी असतात जगात, तसेच असतात अवघं आयुष्य समर्पित करणारे नेतेही. असतात टपलेले वैरी, तसेच जपणारे मित्रही. मला माहिती आहे या सगळ्या गोष्टी झटपट नाही शिकवता येत, तरीही जमलं तर त्यांच्या मनावर ठसवा. घाम गाळून कमावलेला एकच छदाम आयत्या मिळालेल्या घबाडापेक्षा मौल्यवान आहे. हार कशी स्वीकारावी ती त्याला शिकवा आणि शिकवा विजयाचा आनंद संयमानं घ्यायला. तुमच्यात शक्ती असली तर त्याला द्वेष मत्सरापासून दूर राहायला शिकवा आणि शिकवा त्याला आपला हर्ष संयमानं व्यक्त करायला. गुंडांना भीत जाऊ नको म्हणावं, त्यांना नमवणं सर्वात सोपं असतं. जमेल तेवढं दाखवत चला त्याला ग्रंथभांडाराचा अद्भुत वैभव. मात्र त्याबरोबरच मिळू दे त्याच्या मनाला निवांतपणा, सृष्टीचं शाश्वत सौंदर्य अनुभवायला. पाहू दे त्याला पक्ष्यांची अस्मान भरारी, सोनेरी उन्हात भिरभिरणारे भ्रमर आणि हिरव्यागार डोंगर उतारावर डुलणारी चिमुकली फुलं. शाळेत त्याला हा धडा मिळू दे, फसवून मिळालेल्या यशापेक्षा सरळ आलेलं अपयश श्रेयस्कर आहे. आपल्या कल्पना, आपले विचार यावर दृढ विश्वास ठेवायला हवा त्यानं. बेहतर आहे सर्वांनी त्याला चूक ठरवलं तरी. त्याला सांगा भल्याशी भलाईनं वागावं आणि टग्यांना अद्दल घडवावी. माझ्या मुलाला हे पटवता आलं तर पहा. जिकडे सरशी तिकडे धावत सुटणाऱ्या भाऊगर्दीत सामील न होण्याची ताकद त्यानं कमवायला हवी. पुढं हेही त्याला सांगा, ऐकावं जनाचं, अगदी सर्वांचं, पण गाळून घ्यावं ते सत्याच्या चाळणीतून आणि फोलपट टाकून निव्वळ सत्व तेवढं स्वीकारावं. जमलं तर त्याच्या मनावर बिंबवा, हसत राहावं उरातलं दुःख दाबून आणि म्हणावं त्याला, आसवांची लाज वाटू देऊ नको. त्याला शिकवा तुच्छतावाद्यांना तुच्छ मानायला आणि चाटुगिरीपासून सावध राहायला.
त्याला हे पुरेपूर समजवा की करावी कमाल कमाई त्यानं ताकद आणि अक्कल विकून, पण कधीही विक्रय करू नये हृदयाचा आणि आत्म्याचा. धिक्कार करणाऱ्यांच्या झुंडी आल्या तर कानाडोळा करायला शिकवा त्याला आणि ठसवा त्याच्या मनावर. जे सत्य आणि न्याय्य वाटते त्याच्यासाठी पाय रोवून उभा राहा. त्याला ममतेनं वागवा, पण लाडावून ठेवू नका. आगीत तावून सुलाखून निघाल्याशिवाय लोखंडाचं कणखर पोलाद होत नसतं. त्याच्या अंगी बाणवा अधीर व्हायचं धैर्य आणि धरला पाहिजे धीर त्यानं जर गाजवायचं असेल शौर्य. आणखीही एक सांगत राहा त्याला, आपला दृढ विश्वास पाहिजे आपल्यावर, तरच जडेल उदात्त श्रद्धा मानवजातीवर. माफ करा गुरुजी, मी फार बोललो आहे, खूप काही मागतोय, पण पहा जमेल तेवढं अवश्य कराच. माझा मुलगा भलताच गोड छोकरा आहे होतो. मंडळी, इथं अब्राहम लिंकनचं पत्र संपतं. या पत्रावर मी काही बोलावं असं नाही, हे पत्र स्वतःच खूप काही सांगून जातं. तर मंडळी, आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्यापुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
आकाशी झेप घेरे पाखरा, आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया. तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया. सुख लोलुप झाली काया, हा कुठवर वेड्या घेसी आसरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. घर कसले ही तरकारा, विष समान मोती चारा. घर कसले ही तरकारा, विष समान मोती चारा. मोहाचे बंधन द्वारा, तुझ आडवितो हा कैसा उंबरा. सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने. तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने. दरी डोंगर हिरवी राने, दरी डोंगर हिरवी राने. जा ओलांडून या सरिता सागरा. सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. आकाशी झेप घेरे पाखरा, आकाशी झेप घेरे पाखरा. सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
To watch more, log on to w w w dot eros entertainment dot com.